उत्कृष्ट अशी चढाई, अनुभवी जुने जाणते खेळाडू दिसत आहेत ते. बघूया, उत्कृष्ट अशी चढाई ते करतायत. आपल्या संघासाठी 10 गुण मिळवण्याच्या प्रयत्नात. अनिकेत आचली या संघाकडून अनिकेत रेड घेऊन जातोय. बघूया कशा पद्धतीने तो पॉइंट्स मिळवण्याचा तो प्रयत्न करतोय. उत्तम अशी त्याची एंट्री, जबरदस्त. आचली या संघाला बोनस या स्वरूपामध्ये एक पॉइंट मिळालेला आहे.
बडबड कशाला घेते?
पंचांचा निर्णय अंतिम राहील. शिस्तबद्ध पद्धतीने सर्व खेळाडूंना घ्यायचं. रेड घेऊन जात आहेत. कोणत्या स्वरूपात आपल्या संघाला ते गुण मिळवून देत आहेत. उत्कृष्ट अशी एक एक मारण्याच्या ते प्रयत्नात. समीर पकड मारण्याच्या प्रयत्नात, परंतु तो असफल झालेला आहे आणि सोनाट संघाला एक गुणसंख्या मिळालेली आहे. अनिकेत अनिकेत चढाई करतोय. उत्कृष्ट असं फुटवर्क त्यांचं आहे. बोनस मिळवण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतात. मध्ये मध्ये किक मारण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतात. उत्कृष्ट ऑलराऊंडर प्लेअर आहे तो. बघूया, सोनाट संघाकडून खेळाडू गुण मिळवण्याच्या प्रयत्नात. राईट कॉर्नरला ते जबरदस्त प्रेशर मारतायत. ते परत गेलेले आहेत. विशाल गायकवाड रेड घेऊन येतोय आचली संघाकडून. उत्कृष्ट अशी खेळी. बघूया आपल्या संघासाठी कसे काय ते गुण मिळवत आहेत. आचली अ संघ 12, सोनाट 6, एकूण 6 गुणाची आघाडी आचली या संघाकडे आहे. दोन्ही संघांना या ठिकाणी दोन्ही संघ चांगला खेळ दाखवत आहेत.
सांगायला घेतलीच का तिथली?
उत्कृष्ट अशी चढाई सोनाट संघाकडून.
ए, ते झोपेचं माझं दुखतंय फोन.
लेफ्ट राईट या ठिकाणी ते जबरदस्त फुटवर्क करतायत.
झोप नाही आली तुम्हाला.
अनिकेत पुन्हा एकदा रेडवर.
तेच मी.
तिकडनं झोपायचं जाऊन घरी थंडीत.
आचली या संघाकडून
मॅच बघायला आलोय, घरी जाऊन झोपलोय.
थर्ड रेड बघूया अनिकेत कोणत्या स्वरूपात आपल्या संघाला आणि उत्कृष्ट असे त्याने फुटवर्क आणि गुण मिळवून दिलेले आहे त्याने आपल्या संघाला.
तुम्ही उद्या जाणार.
एकूण गुणसंख्या 13.
कोण शेलर
पवार.
बघूया
स्लायडिंग वाला येतो.
किक मारण्याच्या प्रयत्नामध्ये आणि त्यांचे पक्कड सरळ संघाचे कर्णधार बाद झालेले आहेत आणि या ठिकाणी आचली या संघाचे 14 उत्कृष्ट पक्कड दीपक गायकवाड यांनी केलेले आहे आणि आपल्या संघासाठी गुण मिळवून त्यांनी खरोखरच हा मोलाचा गुण होता. हा टर्निंग पॉइंट असू शकतो आचली या संघासाठी. बघूया विशाल पुन्हा एकदा व शांत चित्ताने उत्कृष्ट गेम खेळतो दाखवतोय. वेळ आणि ताकद या दोन्ही गोष्टीचं जर कंट्रोल असेल, बॅलन्स असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये. या खेळामधून दाखवलं ते आणि उत्कृष्ट अशी पकड दीपकने पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि आचली संघाला या दीपकच्या मार्फत एक गुणाची भर आपल्या संघाला त्यांनी मिळवून दिली आहे. अनिकेत पुन्हा एकदा रेडवरती बघूया उत्कृष्ट असं त्याचं फुटवर्क, जबरदस्त बॅलन्स. या ठिकाणी आचली संघाकडून चांगल्या पद्धतीचं टीम वर्क आपल्याला पाहायला मिळत आहे. शेवटचे 5 मिनिटं बाकी आहेत. सोनार संघाला सुद्धा आपली उत्तम कामगिरी या ठिकाणी दाखवावी लागणार आहे. शेवटचे 5 मिनिटं, 9 गुणांनी आचली संघाकडे आघाडी आणि त्यांचे या ठिकाणी आचली संघाने सोनारच्या खेळाडूला पकडलेला आहे. उत्कृष्ट अशी पकड आचली या संघाच्या खेळाडूंनी आणि आचली या संघाच्या खात्यामध्ये एक गुणाची भर. आचली याची थर्ड रेड आणि उत्कृष्ट अशी पकड अनिकेतची झालेली आहे.
अरे तो आता झालाय,
उत्कृष्ट असे
तो आता आउट झाला होता.
शेवटचे 4 मिनिटं शिल्लक आहेत आणि सोनाट संघाला 2 गुणसंख्या मिळालेल्या आहेत. थंड डोक्याने खेळ करा. पुन्हा एकदा आपल्या संघाला विजयाच्या दिशेने वाटचाल ठेवण्यासाठी पुन्हा एकदा रेडवर. उत्कृष्ट असा खेळ त्यांचा संयमी खेळ मानला जातो. खेळ फक्त ताकदीने नाही तर त्याच्यामध्ये पेशन्स असावे लागतात, डोकं पण लावावं लागतं कधी कधी. सोनाट संघाचे कर्णधार उत्कृष्ट असा किक मारण्याच्या प्रयत्नामध्ये, परंतु ते असफल झालेले. बघूया पुन्हा चढाई करतायत. बघूया लेफ्ट राईट अशी त्यांची खेळी, हँडवर्क, फुटवर्क, जबरदस्त बॅलन्स. बघूया जबरदस्त रेडर आहे तो विशाल गायकवाड. पुन्हा एकदा अपोजिट टीम वरती हल्ला करतायत. बघूया
आता आठवलं मला, इकडे घ्यायचं आहे फोन.
उत्कृष्ट अशी संयमी खेळी, त्यांना माहिती आहे कुठं खेळ करायचा, कसा करायचा. उत्कृष्ट अशी संयमी खेळी, वेळेचं भान, वेळेचं
तेच घेते का नाही तर घ्यायचं आकाश.
टाइम आउट. काय झालं? पण सोनाट पाहत आहेत. प्रत्येक खेळाचे काही नियम आणि अटी असतात, त्या पद्धतीनेच खेळ या ठिकाणी होत असतो. एक मिनिट,
व्हिडिओ करू का चालू?
चला खेळाडूंनी आपल्या खेळावरती लक्ष द्यायचे. पंच योग्य तो निर्णय घेतात, तुम्ही खेळ दाखवा फक्त. नका असं करू, पंच निर्णय घेतायत. उत्कृष्ट अशी चढाई आज सोनार संघाचे कर्णधार, उत्कृष्ट अशी kicking system, kick, footwork, handwork. बघूया आपल्या संघासाठी किती गुण मिळवून देत आहेत ते. आणि आज जबरदस्त असे त्यांचे पक्क या ठिकाणी केलेले आहे, जबरदस्त. आणि या ठिकाणी आचली संघाला एक धावसंख्या या ठिकाणी मिळाले. शेवटचे काही सेकंद बाकी आहेत.
विशालला बाद करण्यात आलेलं आहे. खेळाडूंनी खेळावर लक्ष द्या. सोनाट या संघाला 2 पॉईंट मिळालेले आहेत. वेळेचं भान ठेवा राव, घाई करू नका. शेवटचे काही मिनिटं बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे खेळावर लक्ष द्या व्यवस्थित. शेवटचा 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद बाकी आहेत. 1, 2 किंवा 3 रेड जास्तीत जास्त होऊ शकतात. बघूया आचली संघाकडून टाइम आउट. बघूया या ठिकाणी आचली संघाकडून टाइम आउट झालेला आहे. आतापर्यंतची गुणसंख्या आहे बघूया.
नाकाला इकडनं पूर्ण माती लावली तर टिकलीच्या इथे पण माती लावली. बघितलं? बघ पूर्ण बघून काढ.
बघूया 18-18 असे पॉईंट झालेले. अरे वारे गोड या ठिकाणी जबरदस्त असे खेळू झालेले आहे. चेक करा, चेक करा, चेक करा.
झाली ना?
जबरदस्त या ठिकाणी हर हर महादेव सोमेश्वराचं जाण दिली.